एकत्र ठेवणार कोण आहे? मन. एकानं जर या चौघांना व्यवस्थित मार्गाला लावलं, कारण मन हे राम झाले, मन हे राम झाले. देव एकदा जर देवाकडे मन लावलं ना, प्रवृत्ती ग्रासोनी निवृत्तीशी आले. प्रवृत्तीवर असणार ते मन वेगवेगळ्या ठिकाणी धावणार, निवृत्त व्हायच्या स्थितीवर सुद्धा जातं, पण त्याला एकत्र आणण्याचं काम मनाने करावं लागतं.
पाचाची एकात्मता कळी काळा हनोनी लाता, काय साकाळ नियंता ब्रह्म सायोजता हाता चढे.
आणि मग हे पाच आपण कोण? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि हनुमान. या एक पाच जणांची एकात्मता निर्माण झाली. एक जर झालो तर आमच्यामध्ये ती ताकद येणार आहे. कळी काळा ते हनू लाता. काळ जरी समोर आला ना, आता देव त्याचं नाव घेतलं, तुका म्हणे काळा हनू तोंडावरी भाता भरा हरी राम नामे. राम नाम घेणारा ती ताकद येते. पण देव म्हणू लागले, माझा भाऊ जर आला नाही ना तर मी सुद्धा मला ऊन येणार आहे. म्हणून हनुमंता आम्ही पाच जण एकत्र आलो पाहिजे.
जिनोनी जीव शिवपदी स्वरूप स्वस्वरूप स्वये अनुभवावी, पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी, पंचैक्य भावी पदायसे.
जिनोनी जीव शिव पदवी. जीवनामध्ये आल्याच्या नंतर माणसानं काय जिंकावं? या जीवानं आल्याच्या नंतर शिव झालं पाहिजे, म्हणजेच जीवनामध्ये तो माणूस जिंकला, सक्सेस झाला. म्हणून त्या ठिकाणी ही पदवी घ्यायची. कोणती? राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, किंवा सच्चिदानंद पदवी घेणे, अशा प्रकारची पदवी माणसानं घ्यावी. आपल्याला त्या ठिकाणी गावबा काका संवाद करू लागलेले आहे.
या लागी गा कपिनाथा कपिनंदना शीघ्र करोने प्रयाणा, वासवी बंधू लक्ष्मणा बहुत प्रतारणा काय बोलो.
जास्त काही बोलण्याची आवश्यकता नाही.
नाही.
सुज्ञ माणसाला थोडक्यामध्ये सांगितलं तरी लक्षात येतं. म्हणून प्रभू म्हणू लागले, बहुप्रतारणा काय बोलू, तुला विस्तार करून सांगायची काय आवश्यकता आहे. म्हणून या लागी गा कपिनंदना, लवकर जाऊन औषधी घेऊन या.
ऐसे श्रीरामाचे उत्तर तैसे व्युत्पत्ती समग्र समग्र ऐकोणी आल्हादे कपिंद्र.
काय उत्तर बोलत.
असं भगवान प्रभू रामचंद्राने मुखातून शब्द काढले, विनंती केली. तसंच भगवंताचीच विनंती आहे का? नाही. तैसे जुतपती समग्र मोठमोठे, मग बिभीषण शरणागत जी असतील, अंगद युवराज असतील, सुग्रीव महाराज असतील, या सर्वांनीच विनंती केली होती. वयोवृद्ध जांबुवंत असतील, सगळ्यांनी विनंती केल्याच्या नंतर हनुमंतराय सुद्धा अतिशय नम्र भावानं काय म्हणतात?
समुद्र ओलांडून सका देणे पारती केली लंका भेदरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सरसावला.
सरसावला.
ज्या हनुमंतरायाने काय पराक्रम केला होता ते हनुमंतराय आता सरसावलेले आहेत. समुद्र ओलांडून असं का, तो 400 कोसाचा समुद्र सहज त्या ठिकाणी एखाद्या गाईच्या गोपदावरून लहान लेकरानं पाऊल टाकून पलीकडे जावं ना, तशा प्रकारे सहज हनुमंतराय पलीकडच्या काठाला गेले होते. आणि भेदरा लाविला दशमुखा, राजा रावणाच्या मनामध्ये भीती निर्माण केली होती. किती भीती, दाढी जाळली होती, अपमान केला होता, आणि ते हनुमंतराय आता सरसावले.
हनुमान साटोपता जीवी सूर दुदुंबी त्राटिल्या देवी पुष्पवृष्टी केल्या घवघी निज वैभवी कपिंद्रा.
निज वैभव.
हो, हनुमंतराय आता सरसावले, तयार झाले. हे पाहिलं कुण? वानरानंतर पाहिलंच, पण आकाशामध्ये असणाऱ्या देवतांनी पाहिलं. ते म्हणले आता आपलं काम होतंय, होणार आहे काम. कारण हनुमंतराय जाणार, दिव्य औषधी आणणार आणि लक्ष्मण उठणार, रावण मरणार आणि आपण सुटणार. प्रत्येक जण आपापला स्वार्थ बघू लागला. देवतांनी दुदुंबी वाजवायला सुरुवात केली.
सत्वर जावो कपिपती औषधी आणील निशेते सौमित्र उठवील मारुते उदया गवस्ती न येता.
खात्री होती हो, तेवढा विश्वास होता सगळ्या देवतांना. सत्वर जाऊन कपिपती हनुमंतराय लवकर जातील, त्यांना माहित आहे अंतर किती असू द्या, 3 लक्ष 10 ते 10 योजने अधिक तेथे येता जाता द्विगुण ते हे जरी अंतर असलं तर हनुमंतरायासाठी ते कमीच आहे. कारण मनापेक्षा जास्त ज्यांचा वेग आहे ना, लवकर जातील, दिव्य औषधी आणतील, लक्ष्मणाला उठवतील, म्हणून खात्रीनं देव पुष्पवर्षाव करतात.
लक्ष्मण उठलिया जाण श्रीराम स्वयापण निमेषार्धे वधीर रावण राज्य बिभीषण स्थापिल.
हनुमंतरायाने दिव्य औषधी घेऊन आले ना, लक्ष्मण उठल्याबरोबर प्रभू रामचंद्र आता रणामध्ये झेंडा नाचवतील, राजा रावण त्या ठिकाणी मारल्या जाईल, बिभीषणाला गादीवर बसवल्या जातील आणि आपलं काम होईल असं देवतांच्या मनात आहे.
पितेल देवाची साक सकळांची साकडी, सुटेल देवांची बांधवडी, अनोन्या मरकोडी स्वर्गी गडू भारती.
फिटेल देवांची साखडी, देवाच्या पाठीमागे लागणारी जी संकट आहेत ती सगळी संकट सुटल्या जातील. आणि स्वर्ग म्हणून स्वर्गातले जे देव आहेत 33 कोटी, ते देव आपापल्या दारामध्ये काय करू लागले, गुढ्या उभारू लागले, आनंदाचं प्रतीक म्हणून.
ऐसा सरसावला वानर, करोणी राम नामे भुभुकार, काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परिसता.
तयार झाले माझे हनुमंतराय. आणि तयार झाल्याच्या नंतर आता उडान करायचंय. आविर्भाव अंगामध्ये आहे, शेपटीचा आकोडा वळलेला आहे, अंगावरचे रोमांच थरकत होते आणि रामनाम मुखामध्ये तर अखंड चाललेला आहे. पण त्याच वेळेला भगवंताच्या समोर बोलू लागले.
लोटांगण श्रीराम शरणा, करू अनुवादला जाणा, सावध ऐक रघुनंदना, विज्ञापन आहे माझी.
लोटांगण श्रीराम चरणा, प्रभूच्या चरणावर लोटांगण घातलं. कारण लोटांगण म्हणजे नमन, आणि नमन करण्यामध्ये अर्थ एकच आहे, जिथं नमन आहे ना तिथं भक्ती आहे, भक्ती ते नमन, वैराग्य तो त्याग.
नमन वैराग्य तो त्याग,
म्हणून हनुमंतरायाच्या प्रत्येक नमनामधून भक्ती दिसत होती आणि भगवंताला म्हणू लागले, हे देवा. तर बघा ना, भक्ती जरी रोमा रोमातून वाहत असली, देव काही असावध आहेत का? नाही. सावध ऐके रघुनंदना, देवा सावध होऊन ऐका. तो जर बेसावध झाला तर आपलं काही खरं नाही.
नाही.
पण चला,
स्वामी सएवढे कोण चिंता, दिव्य औषधी समर्था, मज सारिका दूत असता, क्षणार्धतानी.
हो, ज्या दिव्य औषधी आहेत भगवान, त्या आणायला काय वेळ आहे? कारण पंचामृतापासून त्या.